आज आपण जो नेवासा भाग म्हणतो, त्या नेवासा भागातील प्रगतशील शेतकरी, आपले कांदा उत्पादक किंवा डाळिंब उत्पादक किंवा आपलं मिल्क चार्जर वापरणारे जे शेतकरी, तर त्यांचा आपण एक थोडक्यात परिचय घेऊ. नमस्कार सर.
नमस्कार.
तुमचं नाव पत्ता सांगा ना.
सुदर्शन नारायण काळे, मुक्काम पोस्ट तेलकुडगाव, तालुका नेवासा, जिल्हा अहमदनगर.
आता तुम्ही सॉईल चार्जर टेक्नॉलॉजी कधीपासून वापरता?
सॉईल चार्जर टेक्नॉलॉजी 2019 पासून.
2019 पासून वापरता. तुमचा एक व्हिडिओ पण होईल आमचा.
हा, रामसरांचा.
2019ला डाळिंबाचा.
डाळिंबाचा एक.
आता तो आपण त्या कांद्याच्या व्हिडिओमध्ये बघितलं की आता आपण तो मिल्क चार्जर जे गायांना तुम्ही वापरता, तर ते कधीपासून वापरता तुम्ही?
मिल्क चार्जर जवळपास 2 वर्षापासून सलग वापरतो.
2 वर्ष सलग वापरता.
हा, 2 वर्षापासून.
काय तुम्हाला फरक काय वाटला?
मिल्क चार्जरने दुधाची क्वालिटी वाढली, फॅट आणि SNFच्या बाबतीत पाहायचंच नाही. आणि जे शेणाचा जे प्रश्न होता, शेण आहे ना भरण्याजोगं राहत नव्हतं.
राहत नव्हतं, हां.
हा, तर ते शेणामध्ये खूप मोठा बदल दिसला आम्हाला. म्हणजे हा, घट्ट शेण झालं.
हां हां घट्ट झालं.
आणि त्याच्यातून म्हणजे गायची तब्येत एक म्हणजे बरी वाटली.
बरी वाटली. म्हणजे आता ही गाय जर पाहिली आपण तर हिच्या एक गोचीड पण नाही. आणि एकदम चोपडी.
नाही, गोचिड नाही, काही नाही. बाकीचे बारीक बारीक आजार जे बाकीचे शेजारी बाजार दिसते ते आपल्याला अजिबात नाही.
हां हां अजिबात नाही.
काय जनाची वेळ नाही ही काय आहे? आम्हाला माहीत सुद्धा नाही झालं, नाही लय वासरू वाढ लागत असतं.
असं का?
हा, लय वाढ लागत असतं.
दरवर्षी वासरू वाढावं लागायचं, यावेळेस काहीच नाही.
तिची मळच नाही लीक झाली.
आम्हाला काहीच माहित नाही का ते गावरान गाई वणी ती ना,
एकदम दोन
हा, तिची
100% ते
वेगळं.
डॉक्टरची गरज नाही काहीच नाही.
आता तसं पाहायला गेलं तर आता ही जे गाय आहे, तुम्ही कोणतीही गाय पाहा, एकदम चोपडी दिसते योगेश सर.
चमकते बघा ना, पूर्ण चमक आली त्यांच्या शरीरावर.
हा, म्हणजे एकदम चमक चमक जर पाहिली तर एकदम असं कापड जसं चमकत तसं चमकत. म्हणजे प्रत्यक्षात आपण 2 वर्षाचे रिझल्ट ते आपण इथं बघतोय आज.
100%.
आणि तुम्ही जो विश्वास आणि श्रद्धा ठेवली त्याचीच ते परिणाम आहे.
100.
कारण काही शेतकरी काय करतात, गाभण गायला नाही वापरते, रेग्युलर जे दूध देतात त्याला वापरतात. आता तुम्ही जर तसं पाहिलं तर रेग्युलर वापरता आणि रेग्युलर वापरता त्याच्यामुळे. आणि तुम्ही महत्वाची गोष्ट चाऱ्याला सर SCT वैदिक,
चारायला जास्त
चारायला
म्हणजे
लक्ष केंद्रित केलं आता.
म्हणजे वैदिक चारा आहे सगळा.
पहिली गोष्ट ते महत्वाचं आहे. हा, ते महत्वाचं आहे.
चारा बी.
आज शेतकरी काय करतात, मिल्क चार्जर वापरतात पण चाऱ्याला SCT वैदिक वापरत नाही, तर त्याला रिझल्ट पण तसे उन्नीस बीस होतात.
हा.
आज तुम्ही जर पाहायला गेलं तर त्यांचं गिन्नी गवत बघा तुम्ही, ती तार आहे, त्या तारीला खेळते म्हणजे 15 ते 16 फूट वाढते
ते हा 5 वर्षाचं बघ लागवडीचं कालावधी झाला.
5 वर्षाचं.
हा, 5 वर्षाचं गवत.
आणि ते जर पाहिलं तुम्ही तर एकदम जबरदस्त आहे.
हा,
म्हणजे त्याची पण काहीतरी त्याला सपोर्ट आहे.
हो.
आज तुम्ही मिल्क चार्जर वापरता किंवा जो चारा टाकता काय ना, त्याचा पण तो सपोर्ट आहे तुम्हाला. काय शेतकऱ्यांना काय अनुभव सांगशाल तुम्ही?
मिल्क चार्जर गायांसाठी 100% वापरलं पाहिजे. मिल्क चार्जर अजून एक त्या खतामध्ये सुद्धा त्याची प्रक्रिया लवकर होती बरं का.
गोअमृत कुजतं लवकर.
हा, ते गोअमृतमध्ये ना एवढं लवकर ते कुजतं रापल्यासारखं, काय म्हणजे रापतं ना,
कुजतं, लगेच खत तयार होतं.
हां हां
म्हणजे एवढं बारीक. आम्ही ते दोन दोन जुन्या वापरायचो ना, कधी कधी दुसऱ्या दुसऱ्या वर्षी त्या गोबऱ्या तसेच बाहेर निघायच्या,
तसेच बाहेर निघायचं.
तशाच बाहेर निघायचे, कुजतच नव्हतं ते,
तसेच ते भिजत सुद्धा आहे तसंच, म्हणजे याला काही होत नव्हतं ना. आता आहे ना, आता समोर प्रत्यक्ष पाहिलंय एक 3-4 महिन्यामध्येच ओके.
अरे बापरे,
हा, एकदम भारी होते टाकायला.
सगळं कुजतं ते.
फकीवाणी होते.
हा, एकदम असं गांडूळ खतासारखं.
कापड
गांडूळ खतासारखं.
आता तुम्ही आपली 2 तास चर्चा झाली, तुमचे नुसते आम्ही चमत्कारच ऐकलो. आता कांद्याचं उत्पन्न तुम्ही किती काढलं?
कांद्याचं उत्पादन एकरी 20 टन भेटलं आपल्याला.
30 टन. आणि 1.5 एकरमध्ये 30 टन.
एकरी 20 टन.
हो,
1.5 एकर मध्ये 30 टन.
30 टन.
निघायलाच पाहिजे. आम्ही बोलून चालले.
एक फुटाचा घेर.
एक फुटाचा गेला. आता तिथं कांद्याची चाळ पेंड आहे तुमची. आणि
हा, ती काय बघत आहे ना ती.
त्याचबरोबर तुम्ही आता ऊसाचं पण सांगत होते, तर ऊसाचं काय उत्पन्न काढलं तुम्ही एकूण?
ऊसाचं 100 प्लस कंटिन्यू भेटलं आपल्याला.
100 प्लस कंटिन्यू.
110ला आपण म्हणजे क्रॉस केले.
110ला क्रॉस केलेलं आहे तुम्ही.
हा, 110.
म्हणजे प्रत्येक उत्पन्न तुम्ही क्रॉस म्हणजे प्रत्येक याच्यामध्ये.
हा, 100%. हा.
आणि डाळिंबाचं काय सांगत होते तुम्ही?
डाळिंबात 2019ला एवढं उत्पन्न भेटलं का 4-4 5-5 कॅरेट माल, 100-100 किलोपर्यंत झाडावर माल निघाला.
झाडावर माल निघाला
हा, एका झाडावर 100 किलो माल निघाला.
एका झाडावर 100 किलो माल,
640 झाडात 40 टन माल भेटला.
40 टन.
त्याच वर्षी आम्ही जमीन घेतली आणि गाडी पण घेतली
असं ना तेव्हा ना?
हा,
आता ही गाडी त्या डाळिंबावरची सर.
हा, डाळिंब.
त्याच वर्षी गाडी खरेदी केली आणि एक जमीन घेतली आपण, शेत जमीन, हा थोडी रस्त्यासाठी.
जमीन पण घेतली. म्हणजे जसं SCT वैदिक साथ भेटली तसं तुम्ही प्रगतीच करत गेले.
हा
आणि आज आता म्हणजे 2024 चालू आहे, तर 2019 शेतकरी 2024 मध्ये सुद्धा जास्तीत जास्त उत्पन्न घेत आहे.
हा, 100%
म्हणजे शेतकऱ्यांनी असा आदर्श घेतला पाहिजे, शेतकऱ्यांना असं चमत्कार नाही वाटला पाहिजे. हे चमत्कार SCT मध्ये काय वाटत नाही.
आहे म्हणजे एवढे काय म्हणजे मोठे नाही येत ते सर्वांनाच येतात.
हा, सर्वांनाच येतात, पण परिपूर्ण त्याचा फायदा घेऊन परिपूर्ण
हा हा हा
घेतला पाहिजे.
त्याची ताकद ओळखली पाहिजे.
बरोबर.
आता या शेतकऱ्यांनी परिपूर्ण ताकद आता तिथं जर पाहिलं आपण कृषी अमृतच्या गोण्या असतील, SCT वैदिकचे प्रॉडक्ट असतील, तर असे आमाप पडेल.
बरोबर आहे.
आणि तसे जर शेतकरी आपण कसं म्हणतो, जेवढं तुम्ही टाकशाल तेवढं तुम्हाला तेवढं उत्पन्न पण मिळणार आहे.
मिळणार आहे.
बरोबर,
म्हणजे तुम्हाला जर असं द्यायची सवय लागली, तुम्हाला असं घ्यायची पण सवय
100%.
आता त्यांनी सांगितलं ना, ते गवत कधी लावलेलं सर?
2019चीच लागवड केली.
2019ची लागवड आहे ती. तिला फक्त तुम्ही बेसोडोस टाकत राहताय आता.
टाकत राहतो
आज त्याला 5 वर्ष झाली.
बेसळ ते 5 वर्ष.
आता आता खत सामान तिथं गेलं बाहेर गेलं ना.
5
असं ना.
आता बरं बेसोडोस भरलेला आहे.
हा, थोडंसं कमी वाढलं.
5 वर्ष गवत राहतं का? ऊस तरी राहतो का तुमचा?
नाही राहत, नाही राहत, नाही राहत, नाही, 100% राहत नाही.
हा, अरे आज तर गवत तर उभा आहे सगळं पुन्हा.
हो,
आणि क्वालिटी बघा ना, एक वेळेस लांबूनच कळते.
पण पहिल्यासारखं रुंद पानं आणि ते काळोखी बिळोखी
हा, कोणी म्हणेल का त्याला 5 वर्ष झाले?
दोन ते पाच 2 वर्ष इतकं की निघत जोरात होते.
म्हणजे त्याला टाकायला आणलेली युरियाची गोणी बाजूला तशी.
म्हणजे युरिया वापरलाच नाही,
नाही,
वापरलंच नाही, आहे तसंच पडेल.
पडू नाही तो.
युरियाचा शिल्लक.
पण ते दगड झालाय फार. आपण जरा कमीच केलं जवळपास सर सांगा.
म्हणजे गावात जे बाकीचे खतं घेतो ना आपण ऊसासाठी, युरियाचा उपयोगच नाही आपल्याला काय राहिला, म्हणजे रासायनिक काही उपयोगच राहिला नाही.
हा.
रासायनिक येतच नाही
म्हणजे
ते फक्त एक स्पेअर मध्ये घेऊन ठेवलं होतं, ते टाकलं मी.
तेव्हा घेऊन तसंच पडलं ते.
म्हणजे आता गाईसाठी मिल्क चार्जर आणि शेतीसाठी SCT वैदिक असं शेड्यूल बांधलेलं आहे तुमचं.
SCT. 100%.
त्या किती ग्राम देता या गाईला?
या गाईला साधारण 100 ग्रॅम, 50 ते 100 ग्रॅम जाते मोठ्या गाय, दुधाच्या गाईला.
बर,
आणि बारीक गायांना थोडंसं कमी जाते, 50 ग्रॅमपर्यंत जाते
50 ग्राम. बर
रेग्युलर वापरतो आम्ही.
रेग्युलर.
बरं, आता याचा फॅट किती लागतो?
फॅट 3-5च्या पुढे लागला कंटिन्यू 4 दिवस.
3-5च्या पुढं.
हा.
आणि दुधामध्ये काय वाढ झाली?
दुधामध्ये तर इतकी गोडी अशी दुधाला बरं का, सगळे पोर सुद्धा खाते ते.
बर.
हा.
काय दुधाचा काय अनुभव आहे भाऊ? मिल्क चार्जर?
इकडे बोल. तू आता दूध खातो तर काय तुला फरक काय जाणवतो दुधामध्ये?
काय वाटलं तुला सांग.
खूप गोड लागतं.
गोड लागतो.
त्याला खूप साय पण येते.
साई येते.
साय
साई येते.
बरं, पहिल्यांदा साई येत होती का?
नाही.
म्हणजे दुधाची क्वालिटी वाढल्यामुळे काय होतंय, आज तुमचं तूप निघते, साय निघते आणि खायला पण गोड लागत म्हणजे तुमच्या चाऱ्यामध्ये जे आहे ते दुधामध्ये उतरतं आणि ते मिल्क चार्जर पचवून देतं.
खायला पण गोड लागत आहे. म्हणजे 100%. म्हणजे एखाद्या नवीन लोकांना आले ना, चहा जर केला ना तर हे दूध गायचं आहे हे कल्पना डोक्यात येत नाही.
म्हशीचं वाटतं.
100% म्हशी.
आताच वाटलं असेल त्याला.
हो, दूध चहा एकदम भारी लागला.
एकदम घट्ट होता.
म्हशीचं दूध आहे असं वाटतं.
हा, एकदम.
म्हणजे एकंदरीत जर पाहिलं तर गाईसाठी पण मिल्क चार्जर खूप चांगली रिझल्ट आहे. आणि SCT वैदिकचा तुम्ही जर चारा केला, मिल्क चार्जर चालू ठेवला तर तुमच्या घरामध्ये नंदनवन झाले.
हो. कारण भाजीपाल्यामध्ये तर दोन सांगितलेल्या कालावधीत आणि सांगितलेल्या साईज पेक्षा कंपनी विश्वास करणार नाही.
म्हणजे यांनी फक्त 60 दिवसामध्ये, 53 दिवसामध्ये यांनी 10 गुंठे शेपू 70,000ची.
60 सुद्धा नाही सर, 53 दिवस, 28 फेब्रुवारी
हो.
विश्वास बसेल का कोणाला?
आमच्या वडिलाचं 72 वर्ष आहे आज. त्यांना गुडघे दुखत नाही, काहीच नाही.
काहीच नाही.
बस, असे उठते.
माझं एवढं क्वालिटी जर अन्न खात असाल तुम्ही विषमुक्त तर कसं काय दुखत आहे?
कसं काय?
हा? तर खूप चांगला अनुभव आहे तुमचा, खूप आम्हाला पण आनंद झाला तुमच्याकडे येऊन. तर खूप खूप धन्यवाद तुमचे. काय शेतकऱ्यांना.